श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडीचं अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे ग्रामस्थांनी उत्साहात स्वागत केलंय. आषाढी एकादशी निमित्त विठू माऊलीचा हरिनामाचा गजर करत राज्यभरातील दिंड्या पंढरपूरकडे मार्गक्रमण करतायत. टाळ मृदुंगाच्या तालात हरिनामाच्या गजरात पंढरीची वारी भक्तिरसात न्हावून निघाली आहे. अशा भक्तिमय वातावरणात संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी नगर जिल्ह्यात असून श्री संत निवृत्तीनाथ महाराज पायदिंडी पालखीचे कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे आगमन होताच ग्रामस्थांच्या वतीनं उत्साहात स्वागत करण्यात आलंय. आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूरकडे जाणाऱ्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पायदिंडी पालखी सोहळ्याचे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फटाके वाजवत टाळ मृदुंग आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात आगमन झालेल्या या पायदिंडी सोहळ्यात आलेल्या वारकऱ्यांकरिता कर्जत तालुक्यातील मिरजगाव ग्रामपंचायत आणि कर्जत तालुका प्रशासन पोलीस विभागाच्या वतीनं योग्य नियोजन करण्यात आलं होतं. प्रशासनाकडून निर्मल वारी, आरोग्यदायी वारी अशी सुविधा दिल्याने वारकऱ्यांची सोय झाली आहे. शहरात ठिकठिकाणी तरुणांनी तसेच सामाजिक संघटनांनी वारकऱ्यांसाठी चहा, बिस्किट, पाणी वाटप स्टॉल तसेच मोफत औषध वाटपची सोय केली होती. या पायदिंडी पालखी सोहळ्याचं स्वागत करण्याकरिता कर्जतचे तहसीलदार गुरु बिराजदार, सह गटविकास अधिकारी विनोद जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील, सरपंच सुनीता खेतमाळस, ग्रामविकास अधिकारी प्रताप साबळे, हरिभक्त परायण गोसावी महाराज, उपअभियंता पंजाबराव कोल्हे, शिवाजी धांडे, मंडल अधिकारी शेळके, चनक वाघमारे, तलाठी घुले, ग्रामसेवक धर्मराज गायकवाड, माधव गाडेकर, किरण जवने, जिल्हा परिषद सदस्य गुलाब तनपुरे, नितीन खेतमाळस, सद्गुरू उद्योग समूहाचे अध्यक्ष उद्धवशेठ नेवसे, माजी उपसभापती Prashant Buddhivant, Sampat Bavadkar, doctor Vilas Kawale, doctor Chandrakant Korde, doctor Pandharinath Gore, Dada Buddhivant, Kailas Borade, Sandeep Buddhivant, राजेंद्र गोरे, निवृत्ती जवणे, विजय पवार, शिवाजी नवले, सोमनाथ साबळे, तानाजी पिसे, बबलू शिंदे, अमृत लिंगडे, बापू घोडके, दत्ता तुपे, शिवाजी गायकवाड, अशोक नवले, अशोक रायकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ तसेच पायदिंडी सोहळा नियोजन समितीचे जयकुमार कोठारी, भाऊसाहेब बावडकर, अंकुश खराडे, रोहिदास यादव, मच्छिंद्र वतारे, राम बावडकर, अरुण बावडकर, लक्ष्मण बावडकर आदी उपस्थित होते. तर मिरजगाव येथे संत निवृत्तीनाथ महाराज पायदिंडी पालखीचं मुक्काम असल्याने गावकऱ्यांच्या वतीनं वारकऱ्यांना सायंकाळी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती.
आज निवृत्तीनाथ महाराजांचं पालखी मिरजगाव या गावी आगमन झालेले आहे. तालुका प्रशासनच्या वतीने यामध्ये आरोग्य सेवा, स्वच्छता, पिण्याचं पाण्याचं सुविधा आणि मोबाईल टॉयलेट या सर्वांसाठी तालुका प्रशासनच्या वतीने बी डी ओ असतील, मुख्याधिकारी असतील, आरोग्य अधिकारी असतील आणि महसूल प्रशासनाच्या वतीने सर्व येणाऱ्या भाविकांची या ठिकाणी सोय केलेली आहे. कुठल्याही भाविकांना, माऊलीला कोणतीही गैरसोय होणार नाही यासाठी आम्ही या ठिकाणी मदत कक्ष एक स्थापन केलेले आहे. आरोग्य सुविधाचे एक कक्ष आहे आणि कोणाला काही अडचणी आले तर या ठिकाणी नोडल अधिकारी आम्ही नियुक्ती केलेले आहेत. सहाय्यक गटविकास अधिकारी तिथले प्रमुख असतील आणि त्यांच्या मदतीला आमचे महसूल प्रशासनचे सर्कल ऑफिसर, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य अधिकारी सर्व यंत्रणा या ठिकाणी चोवीस तास उपलब्ध आहे. कोणत्याही भाविकाला, माऊलीला कुठलीही गैरसोय होणार नाही आणि त्यांना कोणतीही सुविधा अभावी गैरसोय झाली असं तक्रार आम्ही येऊ देणार नाही, अशी दक्षता तालुका प्रशासन घेत आहे.
सालाबादप्रमाणे संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज पालखी सोहळा हा आप नाशिक टू अहमद नाशिक टू ahmednagar मार्गे पंढरपुराकडे निघालेला आहे. तरी आज सहा जुलै कर कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे त्याचं मुक्काम असून आम्ही पालखी स पालखीसोबत येणाऱ्या भाविकांसाठी आणि वारकऱ्यांसाठी सर्व सगळ्या सुविधा ची अरेंजमेंट केलेली आहे. त्याच्यामध्ये मोबाईल टॉयलेट्स असतील, त्याच्यासाठी जागा देणे, मोबाईल टॉयलेटची अरेंजमेंट, परत पाणी पुरवठा असेल, स्वच्छ पाण्याची स्वच्छतेसाठी दर चार तासाला पाण्याची क्वालिटीची तपासणी करणे असेल, विविध मंगल कार्यालयामध्ये भाविकांच्या राहण्याची सुविधा असेल आणि त्यांच्या खाण्यासाठी गावकऱ्यांकडून ऑलरेडी व्यवस्था झालेली आहे. तरी आम्ही इथं एक आरोग्य पथक नेमलेलं आहे जे वेळोवेळी सगळ्या गोष्टींची चौकशी करेल आणि मदत व सहायता कक्ष आम्ही स्थापन केलेला आहे. तरी कुणालाही कुठलीही अडचण असेल तर तो तिथं कॉन्टॅक्ट करून आपले काही अडचण आहे ते सोडवून घेऊ शकतो. सोबतच संपूर्ण ग्राम विकास प्रशासन, महसूल महसूल प्रशासन हे इथं नोडल अधिकाऱ्यांमार्फत कॉन्टॅक्टमध्ये आहे. कुठलीही अडचण आली तर आम्ही हेल्प करण्यासाठी रेडी आहे.
मी मिरज गाव गावच्या वतीने व ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत करतो. साहेब, आमचा दिंडीचा एकच प्रश्न आहे दिंडीतील वारकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी एक पाच लाख लिटरची टाकी बांधून द्यावा, तो पाण्याचा कायमस्वरूपी वारकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागेल. माननीय पालकमंत्री महोदयाला आम्ही सुचवलेलं आहे, आपल्या माध्यमातून आपण पण त्यांना संदेश द्यावे की पाण्याची टाकी जी आहे, लाईट जाती, टाक्या लवकर भरत नाहीत, स्वतंत्र पाच लाख लिटरची टाकी जर एक वारकऱ्यांसाठी बांधून दिली, वर्षानुवर्ष ते कायमस्वरूपी पिण्याचा पाण्याचा प्रश्न तो संपूर्ण वारकऱ्यांचा मार्गी लागेल. गावकऱ्याच्या वतीने, सरपंचाच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने एवढीच विनंती करतो, टाकी आम्हाला बांधून देण्यात यावी आणि सर्व वारकऱ्यांचे मनापासून स्वागत करतो. सगळ्यांची सुविधा ग्रामपंचायतीच्या वतीने पण केलेली आहे. तहसीलदार आहेत, बी डी ओ साहेब आहेत, ग्रामविकास अधिकारी आहेत, तहसीलदार प्रांत तलाठी मॅडम पण आहेत, सर्वजण आहेत. सर्वांनी व्यवस्था सगळी व्यवस्थित केलेली आहे.
आज मिरजगाव या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून निवृत्ती महाराज यांची दिंडी मिरजगाव मार्गे पंढरपूरला जात असते. मिरजगावचे सर्व नागरिक, सर्व पक्षातील राजकीय लोक आणि मिरजगावातील नागरिक सगळे मनोभावाने या ठिकाणी दिंडीचं स्वागत करतात. गावातील तरुण पिढी असेल, जुनी पिढी असेल, सगळे एकोप्याने दिंडीला त्या ठिकाणी जाऊन आपण गावामध्ये घेऊन येतो. सर्व गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांना महाप्रसाद दिला जातो आणि सर्व जी गावातील मंडळी आहे एकदम चांगल्या प्रकारे त्यांचं स्वागत करतात आणि ही
गेल्या साडेतीनशे किंवा त्याच्यापेक्षाही जास्त दिंडीवारीची परंपरा maharashtraला लाभलेली आहे. खरं तर सगळ्या maharashtraतील सर्व रस्त्यावरून वेगवेगळ्या दिंड्या या ठिकाणी पंढरपूरकडे प्रस्थान करत असतात. त्यामध्ये आमच्या मिरजगाव नगर, त्याचबरोबर करमाळा आणि पंढरपूरकडे जाणारी निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी आज मिरजगावमध्ये या ठिकाणी आलेली आहे. या दिंडीचं दरवर्षी मिरजगावकर स्वागत करतात आणि हे स्वागत करत असताना गावकऱ्यांनी विशेष असं या दिंडीवर प्रेम आहे. आज मिरजगावमध्ये जवळजवळ चाळीस हजार लोक या ठिकाणी आज निवासाची व्यवस्था त्यांची केलेली आहे. मिरजगाव ग्रामपंचायत असेल, त्याचबरोबर पंचायत समिती प्रशासन असेल, तहसीलदार असतील, यांनीही अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. यावर्षी.
माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन बुडी, पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुणवेधिले. वारकरी संप्रदायामध्ये पायीवारीची असणारी परंपरा, सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज हे आपल्या वारकरी संप्रदायाचं मूळ असणारं आद्यपीठ. सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा आषाढी वारी करता श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशा पद्धतीचा हा सव्वीस दिवसाचा कार्यक्रम आहे पालखीचा. आणि पुन्हा परतीचा पंढरपूर ते त्र्यंबकेश्वर, म्हणजे जाताना साडेचारशे किलोमीटर आणि परत त्र्यंबकेश्वरला जाताना साडेचारशे, असं जाऊन येऊन नऊशे किलोमीटरचा हा पालखीचा प्रवास परंपरेने चालू आहे. आज हा पालखी सोहळ्याची परंपरा दोन अडीचशे वर्षापासून चालू आहे आणि आज श्री क्षेत्र मिरजगाव या ठिकाणी पालखीचा मुक्काम आहे. निवृत्तीनाथ महाराजांची पालखी मिरजगावला येण्याची परंपरा जुनीच आहे आणि या ठिकाणी ग्रामस्थांतर्फे अतिशय भव्य प्रमाणात प्रतिवर्षानुसार स्वागत करण्यात येत आहे.
आणि याच पद्धतीने या पालखी सोहळ्याचे आता दिवसेंदिवस जी संख्या वाढत चालली आहे, तर संख्या वाढत असल्यामुळे असणारं पालखी तळ हे या ठिकाणी लहान पडत आहे. तर या ठिकाणी मोठ्या पालखी तळाची सुविधा व्हावी अशी समस्त वारकऱ्यांची निवृत्तीनाथ महाराज संस्थांच्या वतीने मागणी राहील प्रशासनाकडे की भव्य अशा पद्धतीचं पालखी तळ या ठिकाणी निर्माण व्हावं की जेणेकरून सर्वच वारकऱ्यांना त्या सुविधा निर्माण होतील. म्हणजे अशा पद्धतीचा हा जो सोहळा आहे हा ठेवा पुढच्या पिढीकडे सुसज्ज पद्धतीने आपल्याला कसा देता येईल याकडे आपण आता लक्ष देण्याची गरज आहे.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayyum Pathan, news today twenty four, Karjat, Ahmednagar.